आज आपण आपल्या किचनमध्ये अल्कोलच्या पानाची वडी करून बघणार करणार आहे. म्हणजे मी केलेली आहे यापूर्वी आणि करणार आहे. तुम्हाला वडी दाखवते. जशी आपण अळूवडी करतो, कोथिंबिरीची वडी करतो, तशी ही अळूवडी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी ही पहिल्यांदा मी पानं सगळी स्वच्छ पाण्यात चांगली बुडवून ठेवली आहेत, धुवून घेतली आहेत आणि आता मी ती बारीक चिरून घेणार आहे. हे जाडं देठ असेल ते असं काढून टाकणार, शिजतं ते पण तरीसुद्धा काढून टाकणार आणि बारीक चिरून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. बारीक चिरून घेतलेला पाला आहे तो एका वाडग्यात घेऊया. मी काय काय घालते ते बघा. एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा जिऱ्याची पावडर, त्यानंतर आलं लसूण पेस्ट एक चमचा, मीठ चवीप्रमाणे मीठ, चवी हळद पाव चमचा हळद, थोडं तिखट, लाल तिखट, मग त्याने रंग पण छान येतो आणि चवही चांगली येते, कारण आलं लसूण आहे, मिरची कमी घातलेली आहे त्याच्यामुळे लाल तिखट आणि हा हिंग, आणि एक चिमूट बाकी साखर हवी आणि ती मी चिमूटभर साखर घातली. तर हे आपलं प्राथमिक साहित्य सगळं घालून झालेलं आहे. मी एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे घालणार आहे. एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन घालणार आहे. बेसन कमी घालणार आहे, पूर्ण बेसनची वडी ही केली तरी छान लागते, पण मी बेसन कमी घालणार आहे. तर आपण वाटलं तर थोडंसं पीठ घालायचं, आधी भिजवून घेऊया, म्हणजे सारखं करून घेऊया. तर वाटलं तर त्याच्यात थोडं पीठ अजून आपण घालू शकतो. तीळ घालणार आहे, पांढरे तीळ, ते छान लागतात मधी मधी खायला वडीत. ह्याची भजी पण होतात. अल्कोलच्या पानं जर मोठी असली तर अशी आपण अळूवडी करतो अशी पण आपल्याला वडी करता येते. यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे, टाकते.
एक चमचा मी त्याच्यात लिंबूचा रस घालणार आहे. एक थेंब उरवणार आहे, इनो घालणार आहे, त्याच्यावर टाकणार आहे. असं आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं कालवून घेऊया. मी तिकडे कुकरला डबा गरम होत ठेवलेला आहे, ज्याच्यात वड्या करायच्या आहेत तो डबा गरम होत ठेवलेला आहे. डबा गरम असला की आपलं हे पटकन शिजतं, म्हणजे वर येतं व्यवस्थित, नाही तर ती वडी जड होते. तर मी कुकरमध्ये डबा ठेवला आहे, तो काढून तेल लावून डबा ठेवला आहे, तो काढणार आणि त्यामध्ये हे घालणार. त्याच्या आधी मी अगदी किती चुटकीभर हे घालणार आहे, इनो घालणार आहे. मी त्याच्यावर एक थेंब लिंबाचा रस, म्हणजे तो ॲक्टिव्ह होईल व्यवस्थित. थोडीशी साखर टाक. डबा गरम होत ठेवलेला होता कुकरला, आता याच्यात मी हे पीठ लावणार आहे, सेट करणार आहे. वरून परत तीळ लावायचे. सध्या उन्हाळा, हिवाळा पण आहे, थंडीचे दिवस आहेत, तिळ्या लावायच्या. ह्या भाज्या सगळ्या ह्या सीझनलाच मिळतात. आणि आता आपण हे चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आपली ही अल्कोलच्या पानाची वडी खाण्यासाठी तयार आहे, म्हणजे शिजून भिजून तयार आहे. आता आपण ह्याचे तुकडे करून घेतो. आणि शालो फ्राय हवी शालो फ्राय करायची, डीप फ्राय हवी डीप फ्राय करायची, किंवा अशी बारीक कुस्करून जरी फोडणीला टाकली तरी छान चुरचुरीत अशी होईल. एकदम करायला सोपी आणि वेगळा प्रकार. वास छान येतोय. हे बघा किती छान झाली आहे ती, हलकी फुलकी अशी छान झालेली आहे. शालो फ्राय केली तरी चालेल, डीप फ्राय केली तरी चालेल. आपण लावून दाखवूया. अल्कोलच्या पानाच्या वड्या केल्या होत्या त्या आता आपण शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. या बघा एकदम किती सुंदर अशा क्रिस्पी झाल्या आहेत. हे बघा क्रिस्पी आणि चुरचुरीत अशा मस्त. इकडे तर बाहेरून क्रिस्पी आहेत आणि आतून मऊ आहेत. अशा सुंदर वड्या झालेल्या आहेत. चवीला तर एकदमच छान लागतात. नक्की तुम्ही करून बघा. अल्कोलच्या पानाची वडी खाण्यासाठी तयार आहे. अल्कोलच्या पानाची भाजीसुद्धा होते, वडी होते, किंवा आपण अळूवडी जशी करतो सारवून तशीसुद्धा वडी होते. पण ही मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. म्हणजे काही त्याच्यात गडबड नका होण्यातली नाही. म्हणजे वडी सुटली किंवा वडी नीट गुंडाळली गेली नाही असं काही प्रकार नाही. ही छान वडी होते आणि आपल्याला डीप फ्राय हवी डीप फ्राय करू शकतो, शालो फ्राय हवी शालो फ्राय करू शकतो, किंवा याचे अगदी बारीक तुकडे करून आपण फोडणीलाही टाकू शकतो. अशी ही आपली वडी तयार आहे. हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.